स्वतःच्या कार्यालयाचं काम, घरची जबाबदारी सांभाळत ठाणे महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी आपली संस्कृती जपत नव्या जुन्या पारंपरिक खेळाचा मेळ साधत नाविन्यपूर्ण मंगळागौर सादर केल्याबद्दल सर्व महिलांचे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नी लता शिंदे यांनी भरभरून कौतुक केले. ठाणे महानगरपालिकेतील अधिकारी, कर्मचारी, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं काल महापालिकेच्या नरेंद्र बल्लाळ सभागृहात महापालिका कर्मचारी, मीनाताई ठाकरे परिचर्या प्रशिक्षण संस्थेच्या विद्यार्थिनी आणि ठाण्यातील सृजनसखी महिलांनी मंगळागौर सादर केली. या कार्यक्रमास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नी लता शिंदे, महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांच्या पत्नी प्रियांका राव, उपायुक्त मीनल पालांडे, माजी नगरसेविका नम्रता भोसले आदीही उपस्थित होते. ठाणे महानगरपालिकेच्या गणेशोत्सवाचं यंदाचं हे बेचाळीसावं वर्ष आहे. या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. गेली दोन वर्ष ठाणे महापालिकेच्या अधिकारी कर्मचारी पारंपरिक अशी मंगळागौरही सादर करतायत. यंदाही ठाणे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी नव्या जुन्या पारंपरिक खेळाचा मेळ साधत नाविन्यपूर्ण अशी मंगळागौर सादर करत उपस्थितांची मनं जिंकली. या कार्यक्रमास उपस्थित असलेल्या मुख्यमंत्र्यांच्या पत्नी लता शिंदे यांनी सर्व महिलांचं कौतुक केलं. कार्यक्रमास उपस्थित असलेल्या प्रियंका राव, उपायुक्त मीनल पालांडे, नम्रता भोसले आणि रुपाली रेपाळे यांनी देखील महापालिका कर्मचाऱ्यांसोबत मंगळागौरीचा ठेका धरला. यावेळी ठाण्यातील सृजनसखी ग्रुपच्या महिलांनी देखील मंगळागौरीचे पारंपरिक खेळ सादर केले.
पहिलं तर सर्व गणपती सगळ्यांना गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि र रणरागिणी एका दमामध्ये सर्व खेळ खेळून दाखवले. महापालिकेचे महिलांनी सगळ्या एका दमात सुंदर खेळ खेळला, छान खेळलं. आणि सुरजन सख्या ओके, त्यांचे जे गात होते ना, जे कोण, खूप चांगला आवाज आहे हा तुमचा, खूप छान आहे. आणि ते जे खेळ होते आम्ही पूर्व खे पूर्वी खेळत होतो, ती गाणी आज मला ऐकायला मिळाली. आणि मी पण खूप खेळायची पहिला. तुम्ही मला फुगडी घालायला बोलवलं, पण मी ना आज नाही, माझे पाय दुखतात ना म्हणून मी आज नाही खेळली, नाही तर मी खूप खेळते. हा, आणि सगळ्यांना पुन्हा एकदा असेच ताकद राहू दे, गणपती बाप्पानी देऊ दे. आणि सगळ्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि आपल्या सगळ्या महिलांना सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
देशातील अनेक चळवळी कलावंतांनीच यशस्वी केल्यात. कलावंत हा नेत्याची विचारधारा घराघरात पोहोचवण्याचं अतिशय महत्त्वाचं आणि अवघड काम आपल्या गायनाच्या, शाहिरी कलेच्या माध्यमातून करत असतात. तो कलावंत दुर्लक्षित राहता कामा नये अशी भावना कलावंतांच्या प्रती रिपब्लिकन सेना पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष समाजभूषण काकासाहेब खंबाळकर यांनी ठाण्यात व्यक्त केले. रिपब्लिकन सेना ठाणे प्रदेश आणि समता बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आयोजित केलेल्या कलावंतांचा सन्मान सोहळा या कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शक म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर गौतम गोसावी, संचालक जी जी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून रिपब्लिकन सेना महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष खाजामिया पटेल, महाराष्ट्र प्रदेश सचिव श्रीपती ढोले, डॉक्टर अशोक झगडे, समता बहुउद्देशीय ट्रस्टच्या अध्यक्षा श्रीमती वत्सलाबाई जाधव आदी विचार मंचावर उपस्थित होते. या कलावंतांचा सन्मान सोहळा कार्यक्रम कोपरी येथील मंगला हिंदी हायस्कूलमध्ये रविवारी मोठ्या उत्साहात संपन्न झापल्या झाला. आपल्या मार्गदर्शकपण भाषणात काकासाहेबांनी आज बाहेर येथील मनुवादी व्यवस्थेनं जसा गोंधळ घातलाय तसाच गोंधळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या काळातही सामाजिक व्यवस्थेत घातला असल्याचं सांगितलं. त्यातून अत्यंत कष्टानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मिळवून दिलेले हक्क अधिकार संविधानाच्या रूपात अबाधित राखण्यासाठी जागृत राहिलं पाहिजे. कलावंतांना आपण आवर्जून आर एस एस नावाचा वैरी आपल्यात घुसून फुले आंबेडकरी चळवळ नष्ट करण्याचा प्रयत्न करत असल्याचं सांगितलं. एकोणीसशे पंचवीसला काँग्रेसमधून बाहेर पडून आर एस एसनं आज देशातील सर्व महत्त्वाच्या यंत्रणांवर कब्जा केलाय आणि भारतीय संविधानालाच धोका निर्माण केलाय. त्यामुळे कलावंतांनी पूर्वीच्या जलसाकारांच्या पावलांवर पाऊल टाकत आंबेडकरी चळवळीसाठी काम केलं पाहिजे. आंबेडकरी बाण्याची रिपब्लिकन चळवळ भक्कम करण्यासाठी सरसेनानी आंबेडकर खंबीरपणे उभे राहिलं पाहिजे अशी उपस्थित कलावंतांना साथ घालत कलावंतांमध्ये त्यांनी चैतन्य निर्माण केलं. प्रमुख वक्ते श्रीमती फुले यांनी यावेळी बोलताना कलावंतांनी मरगळ झटकून आंबेडकरी चळवळीचा सांस्कृतिक दरारा वाढवण्यासाठी झटलं पाहिजे असं सांगितलं. आपली लेखणी आणि वाणी आंबेडकरी घराण्याच्या कामी आली पाहिजे. पुढच्या पिढीवर येणारी नवी गुलामी हाणून पाडण्यासाठी झपाटून कामाला लागलं पाहिजे. त्याची सुरुवात झाली असं या कार्यक्रमातून आपल्याला ठाण्यातून दिसून आल्याचं त्यांनी सांगितलं. पत्रकार आबासाहेब चासकर, ठाणे जिल्हा अध्यक्ष यांनी पुढील वर्षाची अखिल भारतीय आंबेडकरी जलसा परिषद घेण्याचा मानस यावेळी जाहीर केला. ठाणेकरांना आपण धन्यवाद देतो. हा जागृतीचा विस्तव महाराष्ट्रभर पेटला पाहिजे असे उद्गार ढोले यांनी यावेळी काढले. किती मोठे.
मग तो जलशाच्या रूपात असेल, तो तमाशाच्या रूपात असेल, नाटक कला पथकाच्या रूपात असेल, अन्य मार्गातून त्यांनी बाबासाहेबांची चळवळ घराघरामध्ये नेलेली आहे. आणि घराघरामधून नेलेली चळवळ आज एका मोठ्या प्रशस्त हॉलमध्ये येऊन आपण या ठिकाणी बसलोय. चित्र काय आहे बाहेर तुम्हाला कल्पना आहे का याची? की ज्या आर एस एसने एकोणीसशे पंचवीस साली काँग्रेसमधून बाहेर पडले आणि एकोणीसशे पंचवीस साली काँग्रेसमधून बाहेर पडल्यानंतर आज संपूर्ण देश त्यांनी गिळाकृत केलेला आहे, गिळून टाकलेला आहे. बाबासाहेबांची चळवळ संपवण्याचं काम त्या लोकांचं सुरू झालेलं आहे. आमच्या लोकांच्या लक्षात ते येत नाही. तुमच्या नोकऱ्या चाललेल्या आहेत, तुमचं रिझर्वेशन चाललेलं आहे, तुम्हाला मिळत असला फंड तो कमी केलेला आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला संपवण्याचं काम या लोकांनी सुरू केलेलं आहे. आणि अशाच वेळेला या चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून, रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून आबासाहेबांनी, वानखेडेंनी, यांच्या जाधव मॅडमनी, यांनी सर्वांनी, केदारांनी वगैरे सगळ्यांनी मिळून एक आपल्या सर्वांना पाचारण केलं. पाचारण करण्याचं महत्वाचं कारण हे आहे की त्यावेळेला गेलेचे थोडेसे कलावंत होते, जास्त नव्हते, पण थोडेसे कलावंत जरी असले तरी त्यांनी संपूर्ण चळवळ बाबासाहेबांची भक्कमपणे उभी केली होती.
ठाणे महापालिका क्षेत्रातील दीड दिवसांच्या गणेश मूर्तींचं विसर्जन रविवारी भक्तिमय वातावरणात संपन्न झालं. यावर्षी महापालिका क्षेत्रात दीड दिवसांच्या एक सतरा हजार एकशे तेरा गणेश मूर्तींचं विसर्जन झालं. पर्यावरणभिमुख गणेशोत्सवाची संकल्पना राबवून राज्यात पर्यावरणभिमुख गणेशोत्सवाचा आदर्श घालून देणारा ठाणे महापालिकेच्या पर्यायी गणेश विसर्जन व्यवस्थेअंतर्गत निर्माण करण्यात आलेल्या कृत्रिम तलावांमध्ये गणेश मूर्तींच्या विसर्जनाला भाविकांनी यंदाही चांगला प्रतिसाद दिला. त्याचप्रमाणे महापालिकेच्या गणेश मूर्ती स्वीकृत केंद्रांमध्ये प्राप्त झालेल्या एकूण दोनशे पंचेचाळीस गणेश मूर्तींचं तसंच फिरत्या विसर्जन व्यवस्थेतील सत्तावीस गणेश मूर्तींचं विधिवत विसर्जन करण्यात आलं. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही नागरिकांनी कृत्रिम तलावांना दिलेल्या प्रतिसादाबद्दल महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सर्व गणेश भक्तांचे आभार मानले. आयुक्त राव यांनी कोपरी विसर्जन घाट, रायलादेवी, उपवन, निळकंठ येथील कृत्रिम तलाव, कोलशेत विसर्जन घाट येथे भेट देऊन विसर्जन व्यवस्थेची पाहणी केली. दीड दिवसांच्या विसर्जनाच्या वेळी आलेल्या अनुभवानुसार सर्व ठिकाणी विसर्जन व्यवस्थेत आवश्यक सुधारणा कराव्यात, स्वच्छता ठेवावी अशा सूचना आयुक्त राव यांनी दिल्या. या पाहणी दरम्यान अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त जी जी गोदेपुरे, शंकर पाटोळे, सचिन पवार, मनोहर बोडके, उपनगर अभियंता विकास ढोले, शुभांगी केसवानी, स्थानिक आयुक्त, सहाय्यक आयुक्त तसंच स्थानिक कार्यकारी अभियंता आदी उपस्थित होते. शासनाच्या दहा महत्त्वाच्या योजनांची माहिती घरोघरी देण्यासाठी राज्यात दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट अभियानाला सुरुवात होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पंधरा कुटुंबियांची भेट घेऊन अभियानाचा शुभारंभ करणार आहेत. आज वर्षा निवासस्थानी आयोजित पत्रकार परिषदेत मुख्यमंत्र्यांनी या अभियानाविषयी माहिती दिली.
या अभियानात शिवसैनिक दररोज पंधरा कुटुंबियांची भेट घेतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ज्यांना लाभ झालाय त्या कुटुंबांना आणि ज्यांच्यापर्यंत ही योजना पोहोचली नाही अशा कुटुंबांची देखील भेट घेऊन त्यांना योजनेत सामावून घेण्याचे प्रयत्न केले जातील. उद्या मुख्यमंत्री लाडकी बहीण कुटुंब भेट अभियानाचे ॲप लॉन्च होणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. तत्पूर्वी राज्यभरातील शिवसेनेचे मंत्री, खासदार, आमदार आणि कार्यकर्ते यांच्याशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे संवाद साधला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लेक लाडकी लखपती योजना, मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुलींसाठी मोफत उच्च शिक्षण योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, मुख्यमंत्री कृषीपंप वीज बिल माफ योजना, कामगार कल्याण योजना, महिला बचत गटासाठी विविध योजना अशा टॉप दहा योजनांबाबत कुटुंबांना माहिती देणं, योजनांचा लाभ मिळाला की नाही याबाबत विचारपूस करणं, लाभ मिळाला नसेल तर तो मिळवून देण्यासाठी त्यांना मदत करणं, शासनाच्या इतर योजनांची प्रक्रिया कुटुंबियांना समजावून सांगणं हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट अभियानाचा मुख्य उद्देश असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. यामुळे कुटुंबातील एखादा वंचित असल्यास त्याची नोंद घेऊन या अभियानामुळे त्याचा लाभ मिळेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केलाय. या कुटुंब भेटीत काही मागायला नाही तर जनतेला देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. वारकऱ्यांसाठी महामंडळ करून त्यांना अधिक मदत घेण्याचा निर्णय शासनानं केला आहे. शिवसेनेच्या माध्यमातून आपल्या पक्षाच्या धोरणानुसार ही मोहीम राबवली जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नोंदणीला तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ दिली आहे. या योजनेचे अनेकांनी चांगले अनुभव लाभार्थ्यांनी सांगितलेत. बहिणींना खऱ्या अर्थानं मदतीचा हात देणारी ही योजना असल्याचं त्यांनी सांगितलं. आतापर्यंतच्या इतिहासात संपूर्ण कुटुंबासाठी कल्याणकारी योजना आल्या नव्हत्या. अर्थव्यवस्थेला चालना देणारी सर्वात मोठी शक्ती महिला आहे. घराचं बजेट चालवणारी महिला असून तिच्या हाती येणारे पैसे पुन्हा अर्थव्यवस्थेत येणार आहेत. महाराष्ट्राची अर्थव्यवस्था मजबूत झाली तर त्याचा देशाला फायदा होईल असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. महाराष्ट्र आज उद्योग, इन्फ्रा, कृषी, गुंतवणूक या क्षेत्रात पहिल्या क्रमांकावर आहे. आपलं सरकार येण्यापूर्वी महाराष्ट्र गुंतवणुकीत पिछाडीवर गेला असल्याचंही त्यांनी नमूद केलं. या अभियानात सर्व कार्यकर्त्यांच्या मोबाईलमध्ये विशेष ॲपचा समावेश असेल. या ॲपमध्ये जिओ ट्रॅकिंग होणार आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करण्याची शिकवण दिली. या शिकवणीनुसारच शिवसेनेचा प्रत्येक पदाधिकारी आणि कार्यकर्ता काम करत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
नवसाला पावणारी अशी ख्याती असलेली टेंभीनाक्यावरच्या देवीची मूर्ती जय अंबे धर्मादाय संस्थेच्या वतीनं साजरा होणारा प्रसिद्ध नवरात्र उत्सव दिनांक तीन ऑक्टोबर रोजी सुरू होणार आहे. जय अंबे धर्मादाय संस्थेकडून होणारा हा उत्सव खऱ्या अर्थानं दिवंगत आनंद दिघे यांनी नावारूपाला आणला. नवसाला पावणारी म्हणून ओळख असलेल्या देवीची मूर्ती शाडूची असून प्रसिद्ध मूर्तिकार दिवंगत पुंडलिक शिळकर यांनी साकारली होती. पुढे ही परंपरा त्यांचे पुत्र विनोद शिळकर यांनी सुरू ठेवली आहे. देवीच्या मूर्तीचं आज पाटपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं, तर मंडप पूजन अनंत चतुर्दशीच्या दिवशी सतरा तारखेला होणार आहे. या पाटपूजेला आमदार प्रति प्रताप सरनाईक, रवींद्र फाटक, खासदार नरेश म्हस्के, खासदार श्रीकांत शिंदे, कल्याण जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे, मंडळाचे विश्वस्त आणि पदाधिकारी, शिवसैनिक आणि देवीभक्त यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.